Mandesh Nagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
माढ्यासाठी 32 उमेदवार रिंगणात. माढा मतदारसंघात 32 उमेदवार निवडणूक रिंगणात राहिल्यामुळे मतदानासाठी प्रत्येक मतदान केंद्रात 3 मतदान यंत्रांची व्यवस्था करावी लागणार आहे. माढा मतदारसंघात एकूण 19,96,100 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यात 10,32,670 पुरुष तर 9,55,706 आणि इतर 70 यांचा समावेश आहे. या मतदारसंघात 18 मतदान केंद्रे संवेदनशील असून यात माणमध्ये सर्वाधिक 9 मतदान केंद्र करमाळ्यातील आहेत. निवडणूक अधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांनी ही माहिती दिली. माढा मतदारसंघासाठी मतदान 7 मे रोजी होणार आहे. या मतदारसंघामध्ये 32 उमेदवार रिंगणात असले तरी प्रमुख लढत ही शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील आणि भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यातच होणार असल्याचं चित्र दिसत आहे. Mandesh Nagari 24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश साखरे.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने 43 माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया आपल्याला माहीतच आहे की 12/4/2024 पासून सुरू झालेली आहे. त्यानुसार 12/4/2024 ते 19/4/2024 या नामनिर्देशन स्वीकारण्याच्या कालावधीमध्ये एकूण 42 उमेदवारांची 55 नामनिर्देशन पत्र दाखल झाली होती. दिनांक 20/4/2024 रोजी या नामनिर्देशन पत्रांची छाननी होऊन एकूण आपले 38 उमेदवारांची 47 नामनिर्देशन पत्र वैध ठरवण्यात आली होती. तसंच 4 उमेदवारांची 8 नामनिर्देशन पत्रही अवैध ठरवण्यात आली होती. आणि उमेदवारी अर्ज माघारी घेण्याकरिता आयोगाने दिलेल्या कालावधीत दिनांक 22/4/2024 पर्यंत एकूण 6 उमेदवारांनी माघार घेतलेली आहे. व माघारी अंती आता 43 माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकरिता अंतिमतः 32 उमेदवार निवडणूक लढवणार असून त्यांची यादी आपल्याला सेवेनुसार मी देणार आहे. तसंच आपल्याला 16 मार्च पासून जी आचारसंहिता आपली लागू झालेली आहे त्याचे डूज अँड डोंट्स आपल्याला माहीत आहेत. त्याची यादी एक खिडकी कक्षातून पुरवण्यात आलेली आहे. तर एकूण जे 43 माढा लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीकरता मतदान करणाऱ्या मतदारांची जी संख्या आहे ती 19,96,100 म्हणजे 100 एवढी आहे. त्यापैकी पुरुष मतदार जे आहेत 10,35,678 आणि स्त्री मतदार आहेत 9,55,706 आणि अदर जेंडर आहेत इतर मतदार 70 आणि 4,938 हे सैनिक मतदार आहेत. आणि फलटण जो आपला 255 फलटण आहे त्यामध्ये 8 ओव्हरसीज वोटर्स आहेत, त्यापैकी 6 पुरुष आणि 2 महिला आहेत. त्यानंतर 43 माढा मतदारसंघामध्ये एकूण 2030 एवढी मतदान केंद्र आहेत. शहरी 252 आणि ग्रामीण 1778. तसेच एकूण 18 मतदान केंद्र जी आहेत ती संवेदनशील आहेत, क्रिटिकल पोलिंग स्टेशन. या लोकसभा मतदारसंघातील 1027 मतदान केंद्रांवरती वेबकास्टिंग करण्यात येणार आहे. या 2030 मतदान केंद्रापैकी 10 ही युवा चलित मतदान केंद्र आहेत, 12 ही महिला संचलित आहेत आणि 6 ही दिव्यांग संचलित मतदान केंद्र स्थापन करण्यात आलेली आहेत. आपल्याकडे 43 माढा मतदारसंघामध्ये 85 वर्षावरील 32,144 एवढे जे मतदार आहेत.